नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. एकनाथ खडसेंचे जावई आणि रोहिणी खडसे यांचे पती प्रांजल खेवलकर यांना रेव पार्टीतून ताब्यात घेण्यात आले. पुण्यात बेकायदेशीररित्या सुरू असलेल्या या पार्टीची चर्चा राज्यभरात रंगली आहे. या पार्टीतून दारू, हुक्का, गांजा यासह आणखी काही अंमली पदार्थ सापडल्याची माहिती आता समोर येते. मात्र रेव पार्टी म्हणजे नक्की काय असतं आणि या पार्ट्या कायदेशीर असतात की बेकायदेशीर आणि या पार्ट्या करताना आढळलेल्यावर काय कारवाई होते, पाहूयात यावरचा टॉप न्यूज मराठीचा हा स्पेशल रिपोर्ट. रेव पार्टी म्हणजे ठराविक लोकांसाठी आयोजित केलेली खाजगी पार्टी. ही पार्टी नेहमी खाजगी आणि गुप्त जागांवर आयोजित केली जाते. प्रायव्हेट क्लब, बंगलो, रिसॉर्टवर अशा पार्ट्यांचं आयोजन केलं जातं. पार्टीची माहिती ठराविक निमंत्रितांनाच असते. या पार्ट्यांना बाहेरच्या अनोळखी त्रयस्थ व्यक्तींना घेतलं जात नाही. इलेक्ट्रॉनिक म्युझिकवर नाच करत खाणंपिणं केलं जातं. या पार्ट्यांचं वैशिष्ट्य म्हणजे या पार्ट्यांना कोणत्याही मर्यादा नसतात. पार्ट्यांमध्ये बहुतांश वेळा दारू, हुक्का, गांजा यासह अंमली पदार्थ असतात. पार्ट्यांमध्ये आलेले लोक अंमली पदार्थांसारख्या नशेच्या पदार्थाचं सेवन करतात. अनेकदा तरुण मुलं आणि काही अल्पवयीन मुलंही या पार्ट्यांना असतात. यामध्ये काही जोडपी देखील असतात. या पार्ट्यांचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे रेव पार्टी या प्रचंड हाय प्रोफाईल लोकांकडून आयोजित केल्या जातात. मोठमोठ्या बिझनेसमन, सेलिब्रिटी, खेळाडू आणि इतर क्षेत्रातील हाय प्रोफाईल लोक या पार्ट्यांना असतात. या पार्ट्यांमध्ये मद्यधुंद तरुण तरुणी अश्लील अवस्थेतही सापडतात. या पार्ट्या संदर्भात कोणताही थेट कायदा अस्तित्वातच नाही. मात्र या पार्ट्यांमध्ये अंमली पदार्थांच्या सेवनासारख्या अनेक बेकायदेशीर गोष्टी चालतात. त्यामुळेच या पार्ट्यांवर पोलीस धाड टाकतात. पोलिसांच्या रेडमध्ये मद्य आणि अंमली पदार्थ जप्त केले जातात. जे या पार्ट्यांना उपस्थित होते त्यांना ताब्यातही घेतलं जातं. पार्टी संदर्भात कायदा नसला तरीही पार्टीमध्ये चालणाऱ्या बेकायदेशीर गोष्टींच्या विरोधातली कलमं इथून ताब्यात घेतल्यानंतर लावली जातात. रेव पार्टी सापडलेल्या सगळ्यांवरच कारवाई केली जात नाही. एखादी व्यक्ती फक्त पार्टी अटेंड करण्यासाठी गेली असेल, त्यानं अंमली पदार्थाचं सेवन केलं नसेल, अंमली पदार्थ खरेदी विक्रीमध्ये किंवा पार्टीच्या आयोजनामध्ये त्याचा सहभाग नसेल तर त्या व्यक्तीवर कारवाई होत नाही. जे कोणी बेकायदेशीर कृत्य करताना आढळतील त्यांच्यावरच कारवाई होते.
एका प्रकरणात मुंबई उच्च न्यायालयाने म्हटल्याप्रमाणे रेव पार्टीमध्ये उपस्थित असलेल्या प्रत्येकालाच अटक करून त्याच्यावरती गुन्हे दाखल करता येत नाहीत. या पार्ट्यांमध्ये जे कोणी बेकायदेशीर काहीतरी करताना आढळतात, म्हणजेच अंमली पदार्थांचं सेवन करताना किंवा अंमली पदार्थांची खरेदी विक्री करताना आढळतात किंवा काही अश्लील कृत्य करताना आढळतात, अशांवरच केवळ कारवाई केली जाऊ शकते. मात्र जे कोणी या पार्ट्यांमध्ये केवळ पार्टीचा आनंद घेण्यासाठी आलेत किंवा मग फक्त नृत्य करण्यासाठी किंवा फक्त खाण्यापिण्यासाठी, केवळ मद्यपान करण्यासाठी वगैरे आलेत, अशांवरती कारवाई होऊ शकत नाही. ज्यांनी ही पार्टी ऑर्गनाईजही केलेली नाहीये अशांवरती सुद्धा कारवाई होऊ शकत नाही. त्यामुळे आता ही जी रेव्ह पार्टी झालेली आहे kharadiमध्ये, ज्याच्यामध्ये स्वतः एकनाथ खडसेंचे जावई आणि रोहिणी खडसे यांचे पती असलेले प्रांजल खेवलकर यांना ताब्यात घेण्यात आलंय. जरी या पार्टीमधून जवळपास 7 जणांना ताब्यात घेण्यात आल्याची माहिती आहे, 5 पुरुष आहेत, 2 महिला आहेत. जरी या 7 जणांना ताब्यात घेण्यात आलेलं असलं तरी सुद्धा या 7 जणांपैकी नेमकी कोणावरती कारवाई होते किंवा कोणावरती कुठल्या कलमांअंतर्गत गुन्हे दाखल होतात हे सगळं पाहणं महत्त्वाचं असणार आहे. यापैकी कुणी कुणी ड्रग्सचं सेवन केलेलं होतं का किंवा कुणाचा ड्रग्सच्या खरेदी विक्रीमध्ये काही सहभाग आहे का, हे सगळं तपासून मगच त्यांच्यावरती गुन्हे दाखल होऊ शकतात. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर या प्रकरणामध्ये प्रांजल खेवलकर यांचा पाय मात्र जास्तच खोलात असलेला पाहायला मिळतोय, कारण या प्रकरणामध्ये जे 2 रूम बुक केलेल्या होत्या हॉटेलच्या आणि ज्या हॉटेलच्या रूममध्ये या सगळ्या रेव पार्ट्या सुरू होत्या या दोन्ही रूमचे बुकिंग जे आहेत ते प्रांजल खेवलकर यांच्याच नावाने आहेत. थोडक्यात ते या पार्टीचे आयोजक होते. त्यामुळे या पार्टीचे आयोजक ते असल्यामुळे आणि या पार्टीमधून मग गांजा सापडणं असेल, हुक्का सापडणं असेल, मद्याचा मोठा साठा सापडणं असेल, हे सगळं झाल्यामुळे त्यांनीच पार्टी ऑर्गनाईज केल्यामुळे त्यांच्यावरती मात्र गुन्हा दाखल नक्कीच होऊ शकतो. त्यामुळे या प्रकरणात नेमकं आता काय काय घडतंय, कुणाकुणावरती गुन्हे दाखल होतात आणि कुणावर कोणती कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.